मंडळी, बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट अशी ओळख असलेला आमिर खान आता तिसऱ्यांदा बोहल्यावर चढतोय. आता तुम्ही म्हणाल की इथं सलमानचं एक जुळना आणि तिथं आमिर खान तिसरं लग्न करतोय होय? तर हो, दोन वेळा घटस्फोट, तीन मुलांचा बाप आणि साठ वर्षाचा आमिर खान गौरी स्प्रॅट हिच्याशी आता लगीनगाठ बांधण्याच्या तयारीत आहे. आमिरला अख्ख्या बॉलिवूडमध्ये परफेक्शनिस्ट म्हणून ओळखलं जातं. आता हाच परफेक्शनिस्ट जिच्याशी लग्न करतोय ती गौरी स्प्रॅट नेमकी आहे तरी कोण? आमिरचं आणि तिचं नेमकं कुठं आणि कसं जुळलं बरं? गौरीची बॅक हिस्ट्री काय आहे हे सगळं काही अगदी थोडक्यात जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून बॉलिवूडमध्ये आपली एक वेगळी छाप सोडलेला अभिनेता आमिर खान त्याच्या लग्नाच्या बाबतीत नेहमीच चर्चेत असतो. आमिरने त्याचं पहिलं लग्न मोडून दुसरं लग्न केलं होतं, त्यावेळी सुद्धा तो चांगलाच चर्चेत आलेला होता. आता परत एकदा आमिर त्याच्या तिसऱ्या लग्नामुळे सोशल मीडियामध्ये धुमाकूळ घालतोय. आमिरने साठाव्या वाढदिवसाच्या आदल्या रात्री त्याच्या लव्ह लाईफची अनाउन्समेंट केली आहे. त्यानंतर संपूर्ण मीडियाला त्याने त्याच्या गर्लफ्रेंडची ओळखही करून दिली आहे. त्यामुळे आता तो लवकरच तिसरं लग्न करणार असल्याचं बोललं जात आहे. आमिरनं आतापर्यंत दोन लग्न केली आहेत आणि दोन्ही पत्नींपासून त्याचा घटस्फोट झाला. त्यानं एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पहिलं लग्न रीना दत्ता हिच्यासोबत केलं होतं. ते सोळा वर्ष टिकलं. या सोळा वर्षाच्या सुखी संसारानंतर दोन हजार दोन मध्ये ते दोघे वेगळे झाले. आमिर आणि रीना यांना आयरा आणि जुनैद ही दोन मुलं आहेत. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये त्याने किरण रावशी निकाह केला. हे लग्न सुद्धा जास्त काळ टिकलं नाही. दोघांनी दोन हजार एकवीस मध्ये तलाक घेतला. किरण राव पासून त्याला आझाद हा मुलगा आहे. आमिर आणि किरण राव यांच्या घटस्फोटानंतर लगेचच त्यावेळी आमिरच्या तिसऱ्या लग्नाची चर्चा सुरू झालेली होती. मात्र त्यावर आमिरने कधीही कॉमेंट्स दिला नाहीत किंवा कोणाला साधी भनकही लागू दिली नाही. अगदी मीडियाला सुद्धा हुलकावणी देत आमिरने त्याचं हे तिसरं लफडं सगळ्यांपासून लपवून ठेवलं. मात्र आता त्याने त्याचं हे तिसरं लफडं जगजाहीर करत शंकेला वाव ठेवली नाहीये. चौदा मार्चला आमिर खानचा वाढदिवस असतो. यंदा तो त्याचा साठावा वाढदिवस साजरा करतोय आणि या वाढदिवसाच्या एक दिवस आधी आमिर खानने पॅपराजींसोबत आपला वाढदिवस पार दणक्यात साजरा केला. यावेळी त्याचे अनेक व्हिडिओ आणि फोटो सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले. या वाढदिवसाला पॅपराजींनी त्याला गिफ्ट द्यायचं सोडून थेट आमिरनेच त्याच्या लव्ह लाईफ बद्दल बोलून वाढदिवसाचं रिटर्न गिफ्ट दिलाय. यावेळी त्याने त्याच्या गर्लफ्रेंड गौरीला पॅपराजींशी भेटवला. या भेटीदरम्यानचे गौरीचे फोटो कोणत्या सोशल मीडियावरती पोस्ट झालेले नाहीयेत, कारण आमिरने प्रायव्हसीचा भाग म्हणून गौरीचे फोटो शेअर करू नका असं पॅपराजींना सांगितलं होतं. यावेळी आमिर आणि गौरीने मीडियासोबत बातचीत केली, ज्यामध्ये आमिर म्हणाला की दोघांचीही भेट पंचवीस वर्षांपूर्वी झालेली होती आणि मधल्या काळात ते एकमेकांच्या संपर्कात नव्हते. मात्र काही वर्षांपूर्वी ते परत एकमेकांच्या संपर्कात आले. मागच्या अठरा महिन्यांपासून आता ते दोघं सुद्धा एकत्र आहेत असंही आमिर मीडियाशी बोलताना म्हणालाय.
याशिवाय त्याला दोघांच्या लग्नाबद्दल विचारलं असता आमिरने त्यावर सध्या लग्नाचा विचार नसल्याचं स्पष्टीकरण दिलं. शिवाय ते दोघे एकत्र आनंदी आहेत, लग्नाचं नंतर बघू असंही त्याने सांगितलंय. आणि त्यामुळेच त्यामुळे सध्या तरी आमिर आणि गौरी यांच्या लग्नाची वाट पाहणाऱ्यांना थोडी कळ काढावी लागेल एवढं नक्की आहे. फिल्मफेअरच्या रिपोर्टनुसार आमिर आणि गौरींचा रोमॅन्स एक वर्षांपूर्वी सुरू झाला, पण ते एकमेकांना पंचवीस वर्षापासून ओळखतायत. तेव्हा त्या दोघांमध्ये असं काहीच नव्हतं, ती एक नॉर्मल भेट होती. गौरी आमिर खानच्या प्रोडक्शनमध्ये काम करत होती, तिने हेअर ड्रेसिंग मध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि कदाचित इथेच त्यांचं झंगाट जुळलं असावं असं बोललं जातं. तिने लंडनच्या युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्स मधून फॅशन, स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये एफ डी ए केलेला आहे. या दरम्यान गौरी आमिर खानच्या कुटुंबाला सुद्धा भेटलेली आहे आणि त्यामुळेच या दोघांच्या नात्याबाबत कुटुंबातून काहीच अडचण नसल्याचं सांगितलं जात आहे. आमिरची नवी गर्लफ्रेंड बॉलिवूडशी रिलेटेड नाहीये, ती मूळची बंगलोरची राहणारी आहे. गौरीची आई तमिलियन असून वडील आयरिश आहेत. तिचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. आमिर आणि गौरी दोन ते तीन वर्षांपासून एकमेकांना डेट करत आहेत. विशेष म्हणजे या गौरीला एक सहा वर्षांचा मुलगा सुद्धा आहे. मंडळी, आमिर खानने त्याच्या नव्या गर्लफ्रेंडची दोन खान मित्रांना भेट करून दिली आहे. वाढदिवसाच्या आदल्या दिवशी सलमान खान आणि शाहरुख खान आणि aamir khan अशा तिन्ही खानने मिळून इफ्तार पार्टी केलेली होती, ज्यामध्ये आमिरने त्याच्या गर्लफ्रेंडची सलमान आणि शाहरुखशी भेट करून दिली. आता या भेटीने सलमान खानला थोडा का होईना पण कॉम्प्लेक्स आला असेल यात काही शंका नाहीये. पण असो, पुढे या तिघांनी मिळून आमिरचा वाढदिवस सुद्धा साजरा केला. त्यानंतर शाहरुख खान मीडियापासून चेहरा लपवत निघून गेला होता असं कळतंय. मंडळी, गौरीचा बॉलिवूडशी काहीही संबंध नाहीये. गौरी आमिरच्या कुटुंबातील सगळ्यांशी भेटलेली आहे आणि ते या दोघांच्या नात्यामुळे खुश सुद्धा आहेत. गौरी अर्धी तमिलियन आणि अर्धी आयरिश असून तिने आमिरचे दोनच सिनेमे पाहिलेत असंही ती सांगते. आता हे झालं आमिर आणि त्याची नवी गर्लफ्रेंड गौरी यांच्याविषयी. पण गौरी व्यतिरिक्त आमिरची नावं इतरही काही अभिनेत्रींसोबत जोडली गेलेली आहेत, ज्यामध्ये अभिनेत्री ममता कुलकर्णी सोबत आमिरच्या अफेअरच्या चर्चा होत्या. एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान या दोघांमध्ये अफेअर सुरू झाल्याचं म्हटलं जात होतं. मात्र या दोघांचं नातं फार काळ टिकलं नाही, कारण त्यावेळी आमिरचं लग्न झालेलं होतं. ममतानंतर आमिर आणि पूजा भट यांच्याही नात्याच्या जोरदार चर्चा होत्या. त्यावेळी सुद्धा आमिर विवाहित होता. आमिरचं नाव ब्रिटिश पत्रकार जेसिका हाइन्स हिच्याशीही जोडलं गेलं होतं. जेसिका सोबतच्या अफेअरमुळे आमिर खान वादाच्या भोवऱ्यात सापडला होता, कारण त्यावेळी ब्रिटिश पत्रकार जेसिकाने त्यावेळी आमिरपासून तिला एक मुलगा असल्याचं म्हटलं होतं. पुढे आमिर खानचं नाव रेचल शैली सोबतही जोडलं गेलं. या दोघांनी लगान या चित्रपटात एकत्र काम केलेलं होतं. किरण रावला घटस्फोट दिल्यानंतर आमिर आणि दंगल फेम अभिनेत्री फातिमा सना शेख यांच्या अफेअरच्या जोरदार चर्चा होत्या. पुढे मग फातिमामुळेच आमिरने किरणला घटस्फोट दिल्याचं सुद्धा म्हटलं गेलं होतं.
फातिमा ही आमिरपेक्षा वयाने सव्वीस वर्षांनी लहान आहे. दंगलमध्ये फातिमाने आमिरच्या ऑनस्क्रीन मुलीची भूमिका साकारलेली होती आणि अशा प्रकारे आमिरचं अनेक अभिनेत्रींसोबत नाव जोडलं गेलेलं आहे. आता यामध्ये गौरीचं नाव जोडलं गेलंय, मात्र या नात्याबद्दल स्वतः आमिरनेच कन्फर्मेशन दिलंय. बाकी आता तीन खानमधल्या आमिर आणि शाहरुखला तर त्यांची गौरी मिळाली, पण सलमानचं काय? काय वाटतं तुम्हाला, सलमानला त्याची गौरी मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, आपल्या vishaych bhariचे vishaych bhari F बी हे फेसबुक पेज सुद्धा आहे आणि तिथेही असे असंख्य व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे तिथे सुद्धा आपल्या vishaych bhariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.